मित्रांनो, अपूर्णांकाचं हे उदाहरण बघता क्षणी सोडता येतं. कसं सोडवता येतं रे? 4/7 मध्ये 4/7 किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर 8 येईल. या प्रकारच्या उदाहरणाची खासियत काय माहिती आहे की हे 4/7 आहे आणि हे पण किती आहे? 4/7 आहे. म्हणजे सारख्या संख्येत सारख्या संख्या. तर काय करायचं? याला उलट करायचं. याला काय करायचं? उलट. उलट म्हणजे काय रे? 7 वरती 4 खाली, बरोबर. आणि उत्तर किती येणार आहे? 8 ना. त्या उत्तराला यानं गुणा. आता याला सोडवा बरं. 4 1 4, 4 2 8. मग काय होणार आहे? 7 गुणिले 2 बरोबर किती? 14. करेक्ट आहे. म्हणजे 4/7 ला उलट लिहिलं 7/4, त्याला त्या उत्तरानं गुणलं 8 ने, येणार किती आलं उत्तर? 14. पण शेवटी एक गोष्ट ध्यानात ठेवायची, त्या 14 मधनं 1 काढा, येणार उत्तर किती? 13 वेळा. म्हणजे पर्याय क्रमांक कितवा? चौथा. नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचंय आणि हा उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.